अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला ज्यांची जन्मतारीख सात तारीख आहे, सोळा तारीख आहे आणि पंचवीस तारीख आहे, अशा व्यक्ती कशा असतात, त्यांचा स्वभाव गुण कसा आहे याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती मिळेल. ज्यांची जन्मतारीख सात तारीख असेल, सोळा तारीख असेल आणि पंचवीस तारीख असेल कोणत्याही महिन्यात, असे व्यक्ती केतू, केतू ग्रह, केतू आणि नेपच्यून ह्या ग्रहांच्या अंमलाखाली येत असतात. असे व्यक्ती तुम्हाला लांबून कठोर दिसतील, असे स्ट्रिक्ट दिसतात, पण मनाने खूप मायाळू असतात असे लोक. सात नंबर ज्यांचा आहे ते व्यक्तींना ते शांत असतात, धीरगंभीर असतात. आपण एम एस धोनी जर घेतलं ते पण बघा, शांत, जे करायचं ते करायचं, कोणाला घाबरत नाही आयुष्यात. यांना अशी सुप्त शक्ती असते, अशी सुप्त म्हणजे जी शक्ती असते की त्यांना पुढचं ज्ञान त्यांना आपोआप असतं. पुढे काही घडणाऱ्या गोष्टी असतात त्या गोष्टी त्यांना अगोदर कळत असतात. अशा व्यक्ती खूप चंचल असतात, एका ठिकाणी स्थिर राहू शकत नाही, ते हे करणार कधी, ते करणार कधी, ते करणार. आणि तुम्ही म्हणजे जे बाकीचे जे सगळे असेल त्यांनी ज्यांना कोणाला जर गुरु करायचं असेल, खूप जण म्हणतात ना आम्हाला गुरु करायचा, तर तुम्ही ज्यांची डेट ऑफ बर्थ सात तारीख असेल, सोळा तारीख असेल, पंचवीस तारीख असेल, अशा व्यक्तींना तुम्ही गुरु करू शकता. कारण की ते देता जे प्रेडिक्शन ते शंभर टक्के बरोबर होतं. पण त्याच्यासाठी पण ज्यांची जन्मतारीख सात असेल, सोळा असेल, पंचवीस असेल, त्यांनी पण स्वतः गुरुमंत्र घेतला पाहिजे. त्यांच्याकडे ती विद्या आहे, गुरु विद्या, कारण की केतू आणि नेपच्यून गुरु विद्या त्यांच्या जवळ आहे, त्यांना पुढे घडणाऱ्या घटना दिसतात आणि ते प्रेडिक्शन करतात. अशा व्यक्तीने तुम्ही गुरु करायला पाहिजे. माझी पण डेट ऑफ बर्थ सात बारा आहे, सात तारीख आहे. मला पण कधी कधी लहानपणी मला अगोदरच दिसायचं आणि ते खरं व्हायचं, काही कालांतराने खरं व्हायचं. पण जोपर्यंत मी पण मी पण गुरुमंत्र घेतला नाही तोपर्यंत मला पूर्ण गोष्टी कळत नव्हत्या. जेव्हा गुरुमंत्र घेतल्यानंतर बाकीच्या ज्या गोष्टी असेल त्या कळत गेल्या.
आणि लहानपणापासून जे फेस रिडिंगचं जे आहे, फेस रिडिंगचं मला जन्मताच म्हणजे लहानपणापासून मला समोरच्याचा चेहरा बघितल्यावर समजतं की तो खरं बोलतो खोटं बोलतो काय, सगळ्या गोष्टी भावावरून सगळ्या गोष्टी समजतात, मागचं पुढचं सगळ्या गोष्टी दिसतात. असंच सात जो व्यक्ती असतो तो चंचल असतो, मनामध्ये खूप संशयता निर्माण असते, त्याच्या मनामध्ये खूप संशयता निर्माण असते, खूप घाबरट असता, खूप घाबरतात ते. पण त्यांनी जर आयुष्यात त्यांच्या आयुष्यात जर देहधारी गुरु जर त्यांनी केला तर मग त्यांच्या आयुष्यात त्यांचा हात कोणी पकडू शकत नाही. आणि त्यांनी पण गुरु करायचा आवश्यक, गुरु प्रत्येकाने करायला पाहिजे. अशा व्यक्ती चिडक्या स्वभावाच्या असतात, त्यांच्या मनासारखं नाही झालं, इगो जर यांचा हार्ड झाला तर हे कोणाच्या बापाचं ऐकत नाही. मायाळू खूप असता. अशा व्यक्तींना आपली आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, परत बायको असेल, मुलं असेल, यांच्याबद्दल सगळ्यांबद्दल प्रेम असतं. पण समोरच्याने प्रेम लावलं तर प्रेम असतं, नाही तर असं प्रेम नसतं. सरळ मार्गी असता, इमानदार असता, कोणाच्या आध्यात नाही, कोणाच्या मध्यात नाही, आपलं काम प्रामाणिकपणे करता असे लोक. म्हणजे विश्वास जर तुम्हाला ठेवायचा असेल तर अशा व्यक्तीवर तुम्ही विश्वास ठेवू शकता. अशा व्यक्तींना फसगत <laughs> होण्याची खूप शक्यता आहे. अशा व्यक्तींची फसगत खूप होते. लोक भरपूर लोक वापरून घेतात, कामापुरतं लोक यांना वापरतात, कामापुरतं. माझंच उदाहरण देतो तुम्हाला, काही प्रॉब्लेम असेल, काही असेल तर लोक फोन करणार, हे विचारणार, घरी येणार, घरी विचारणार, सगळं विचारतात. जेव्हा त्यांचं काम झालं, कोणाचं लग्न आलं नाही, मुलगा असेल मुलगा असेल मुलगी असेल, सगळं झालं त्यांचं, कोणी फोन करणार नाही, कोणी भेटायला येणार नाही. असं असतं. काही लोक आहे ना फक्त कामापुरतं येत असतात. मग अशा लोकांनी अशा लोकांचं बघितलं पाहिजे की कामापुरते लोक बाजूला ठेवलं पाहिजे. लोकांवर पटकन विश्वास ठेवायचा नाही. असे लोकांनी पटकन कोणावर विश्वास ठेवायचा नाही, कारण की लोक तुमचं फसगत करतात. तुम्हाला जी गुण विद्या आहे पण त्या विद्येचा वापर झाला पाहिजे चांगल्या कामासाठी, वाईट कामासाठी नाही. वाईट लोक पण तुमच्याकडे येतील, कशामुळे येतील? तुमच्याकडे जे गुण विद्या आहे, तुम्हाला जे भविष्यातलं काही दिसतं आणि दिसतं ते शंभर टक्के खरं होतं, म्हणून ते चांगल्या कामासाठी वापर करायला पाहिजे, ना की वाईट कामासाठी. आणि कोणीही आतापर्यंत गुरु केला नसेल, तुम्ही सात असेल, सोळा असेल, पंचवीस असेल, अशा व्यक्तींना, देहधारी व्यक्तींना गुरु तुम्ही करू शकता.
कारण की त्यांच्या मनामध्ये एक एनर्जी असती, ते मनापासून आशीर्वाद देत असतात. कोणता बघा, कोणताही आशीर्वाद देणार मनापासून देणार तर तुमचं काम शंभर टक्के होणार. अशा व्यक्ती असतात. अशा व्यक्ती दानशूर असतात, पटकन देऊन टाकता, ताण घेत नाही, मनामध्ये कोणतेही किंतु परंतु ठेवत नाही, मनामध्ये खूप विचार करून निर्णय घेता, घाबरत नाही कोणाला, सरळ मार्गी असता, यांना वाईट लोक आवडत नाही, यांना फसवणारे हे यांना महिलांकडून जास्त फसगत यांची होऊ शकते. महिला असेल पुरुष असेल, पुरुष असेल तर महिलाकडून होईल, महिला असेल तर पुरुषाकडून होईल, फसगत होण्याची शक्यता यांची आहे. पण हे सतर्क असता. ही असे लोक कोणतीही गोष्ट पूर्ण सांगत नाही, झाकली मूठ असते यांची. कारण की दिसताना हे असे खूप रागीट दिसतात, खूप रागीट दिसतंय, पण ते मनाने खूप निर्मळ असतात, खूप शांत असतात, खूप प्रेमळ असतात. यांना लहान लहान मुलं खूप आवडतात, मनामध्ये किंतु परंतु ठेवत नाही, दुसऱ्याबद्दल द्वेष भावना ठेवत नाही. यांना गूढ विज्ञान, गूढ ज्ञान, मागचं का मागच्या ज्या गोष्टी असेल, पुढे घडणाऱ्या गोष्टी असेल, हे प्रेडिक्शन शंभर टक्के देतातच. म्हणून कधीही आयुष्यात सात नंबर असलेल्या व्यक्तीला गुरु तुम्ही करायला पाहिजे. तुमचं कल्याण झालं म्हणून समजा. मी पण तशी व्यक्ती ठेवलेली आहे. आणि कसं आहे, जिथं आपल्याला काही समजत नाही, तुम्ही अशा व्यक्तींना जर विचारलं, म्हणजे आपल्याला वाटतं ना कोणताही प्रश्न असेल, कोणताही प्रॉब्लेम असेल, आपल्याला काही समजत नाही, तर अशा व्यक्तींना तुम्ही जर विचारलं, त्यांनी जर गुरुमंत्र घेतला असेल आणि अशा व्यक्तीला, गुरुधारी व्यक्तीला जर तुम्ही काही क्वेश्चन विचारले, त्यांनी जर काही आन्सर दिले, त्यातून नवीन रस्ता आपल्याला भेटतो. कारण की त्यांचं बोलणं खूप वेगळं असतं, मोजकं बोलणार, अति बोलणार नाही, मनामध्ये किंतु परंतु नसतो, जे बोलणार ते स्पष्ट बोलणार, तोंडावर बोलणार. असे व्यक्ती कोणालाही घाबरत नाही. व्यवहार पण यांचा चांगला व्यवहार असतो, व्यवहार चोख असतो, कोणाबद्दल पण हवस अशी काही नसती. पैसे देता पैसे घेता, पण व्यवहार हे शक्यतो करून लोन कधीही काढत नाही, स्वतःच्या जीवावर जगत असतात, स्वतःच्या जीवावर असतात. अशा व्यक्ती भविष्य काळातील ज्या घटना आहे त्या घटना त्या अचूक शंभर टक्के सांगू शकता. निर्णय क्षमता यांची खूप चांगली असते. हे धार्मिक खूप असतात. यांनी जर गुरुमंत्र घेऊन जर दत्त महाराजांची, महादेवांची, देवींची, कोणाची जर एकाची परिपूर्ण सेवा केली तर अशा व्यक्ती गुरुस्थानी जातात. मी खूप बघितलेले असे. एक साधा व्यक्ती होता, साधारण व्यक्ती, मग तर सात सात डिसेंबर किंवा मग सात तारीखच होती त्याची.
तो व्यक्ती साधारण असताना नंतर त्यांनी महादेवाची भक्ती चालू केली, नंतर देवीची चालू केली, देवीची सेवा अशी अखंड करू लागली. ती देवी आई काही जी गोष्टी आहे ती देवी आई त्यांना सांगत गेली. असं करत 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 त्यांची आता शिष्यमंडळी खूप झाले. हे कशामुळं? तुम्ही कोणतीही एकाची भक्ती करायला पाहिजे. त्यांना काय वाटतं मग महादेवांची करायची का दत्त महाराजांची करायची का देवीची करायची, एकच कोणाला करायचं, एकच आपलं आई बाप सर्वस्व मानायचं आणि सेवा चालू करून द्यायची. अशा व्यक्तींचा स्वभाव पटकन कळत नाही. पटकन कळणारच नाही तुम्हाला स्वभाव या व्यक्तींचा. खूप चंचल आहे ते, कधी कधी शांत बसून घेतील शांत, कधी कधी खूप बडबड करतील. अशा व्यक्ती शिक्षित असो अशिक्षित, म्हणजे यांनी शिक्षण घेतलेलं असो नाही घेतलेलं शिक्षण जरी असलं तरी पण त्याच्या त्यांच्याकडं एक टॅलेंट असतं, एक प्रतिभा असते, एक प्रतिमा असते, एक टॅलेंट असतं त्यांच्याकडं. आणि त्या टॅलेंटनुसार ते समोरच्याला मार्गदर्शन करता, ते शंभर टक्के खरं होत असतं, खरं होतंय शंभर टक्के. त्यांचा हात कोणी पकडू शकत नाही. म्हणून आपल्या आजूबाजू कोणी सात नंबर असेल त्यांना गुरु मानून घ्या, त्यांच्या त्यांचं मार्गदर्शन घ्या, तुमचं आयुष्याचं सोनं होऊन जाईल. अशा व्यक्तींचे पुरुष जर असे व्यक्ती असेल तर महिला त्यांच्या जास्त संपर्कात येत असतात, त्यांनी त्यातून थोडं सावध राहायला पाहिजे. आणि अशा व्यक्तीमध्ये जर महिला असेल, त्यांच्या पुरुष असेल, पुरुष पण जास्त संपर्कात येत असतात. महिलांना पुरुष हवे हवेसे वाटत असतात, पुरुषांना स्त्रिया हवेसे वाटत असतात. पण त्यांनी जर मनावर कंट्रोल केलं, मन स्थिर ठेवलं, गुरुचं ध्यान जर केलं तर हे आयुष्यात पुढं जाऊ शकता. त्यांचा मनावर खूप कंट्रोल असतो, हे स्वतःला खूप जपत असतात, त्यांच्या वयापेक्षा हे लहान दिसत असतात, जेवढं वय असेल त्यापेक्षा ते लहान दिसतात. मनाचे कारक आहे, चंद्रमनाचा कारक आहे, म्हणून हे चंचल असतात. यांना जे वाटतं ते करत असतात. कधी खूप आळस करता, कधी खूप पटकन काम करता. यांचं मन पटकन कळू शकत नाही, हे काय करतील हे कोणीच सांगू शकत नाही. त्यांच्या मनामध्ये खूप शक्ती खूप असते, कंटिन्यू माइंड चालू असतो, पुढचं काम चालू असतं, त्यांना काय करायचं काय नाही हे सगळ्या गोष्टी कंटिन्यू सुरू असतात. यांनी रामरक्षा स्तोत्राचं पाणी प्यायला पाहिजे, बाहेरचं खाणं बंद करायला पाहिजे, कोणाच्या घरचं खायचं नाही, अमावस्या पौर्णिमा कोणाच्या घरचं खायचं नाही. देवाने दिलेली जी शक्ती असते, त्यांच्याकडे शक्ती दिली देवाने अशा व्यक्तींना बघा, ज्यांची जन्मतारीख सात तारीख आहे, सोळा आहे आणि पंचवीस आहे, यांना देवाने एक शक्ती दिलेली आहे. त्या शक्तीचा वापर चांगल्या कामासाठी करा, वाईट कामासाठी करू नका, नाहीतर ती शक्ती तुमची बंद होऊन जाईल. खूप चंचल असता आणि अशा व्यक्तींना सतरा जणांना विचारता, याला विचारताला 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 विचार.
आणि मन स्थिर नसतं यांचं. जर यांनी गुरुमंत्र घेतला असेल तर उलट होतं, मन स्थिर होतं, हे योग्य निर्णय घेऊ शकता, योग्य मार्गदर्शन करू शकता. मार्गदर्शन करण्यासाठी असे लोक परफेक्ट असतात. तुम्ही यांना कोणत्याही विषयावर मार्गदर्शन विचारा, ते सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगू शकतात. एवढी प्रतिभा, एवढं टॅलेंट यांना जन्मजात असतं, ते शिक्षित असो अशिक्षित. म्हणून पाच नंबर असेल, सात नंबर असेल, दोन नंबर असेल, यांना देवाने दिलेली देणगी, म्हणून असे लोक थोडं जपा. यांना संसारात गोडी नसती, संन्यासी व्हायला यांना आवडत असतं, धार्मिक जास्त असता, हे पारायण जास्त करत असता, बाहेरची जर सेवा जास्त करत असताय असे लोक. आणि अशा लोकांनी गाडी असेल, पाणी असेल, त्यापासून थोडं सावध राहायला पाहिजे. विचार जास्त करता, मनामध्ये ताण तणाव जास्त घेता, कोणती गोष्ट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांच्या मनामध्ये टेन्शन असतं. यांना सगळ्या गोष्टी समजत असता, पण सगळ्या गोष्टी हे स्वतः वापरू शकत नाही, नाही वापरू शकत. तुमचा परिवार असेल किंवा यांच्यासाठी तुम्ही वापरू शकत नाही. ती ताकद देवाने अशीच दिलेली. म्हणजे घरातलं जर कोणाचं सांगायचं असेल तर मी सांगू शकत नाही, नाही सांगू शकत. दुसरं कोणी असेल तर सगळं सांगायचं, पास्ट फ्युचर सगळं सांगू शकतो. ही अशी ताकद देवाने दिली की घरच्यांचं नाही. ही जी शक्ती असती ती शक्तीचा वापर दुसऱ्यांसाठी वापर व्हायला पाहिजे, ना की आपल्यासाठी. अशा लोकांनी लोकांसाठी त्यांनी देवीची उपासना करायला पाहिजे, महादेवाची उपासना करायला पाहिजे, दत्त महाराजांची उपासना करायला पाहिजे. यांची डेट ऑफ बर्थ शुभ दिनांक कामासाठी आहे ती आहे सात. त्यांच्या मोबाईल नंबर पण मध्ये पण त्यांनी सात नंबर घेतला पाहिजे. आणि परत यांच्यासाठी यांनी सात तारीख, सोळा आणि पंचवीस या तारखेला कोणतेही शुभ काम करू शकता. यांनी कोणते कपडे घालायचे, अशा लोकांनी पांढरा पांढरे कपडे घालायला पाहिजे. पांढरा, पिवळा, भगवा ताकदीचा कलर आहे ना, पांढरा कलर, शुभ्र पांढरा. त्या दिवशी पांढरा कलर जर यांनी घातला तर यांच्या यांच्यासारखा विद्वान कोणी नाही. पिवळा कलर घातला तर यांच्यासारखा अतिविद्वान कोणी नाही. आणि भगवा कलर घातला की यांच्यासारखा अतिशूर व्यक्ती कोणीही नाही. शूर म्हणजे काय, फक्त बुद्धीने बुद्धीने पण आणि ताकदीने पण सगळ्या गोष्टी आहे यांच्याकडे. लोकांकडून काम करून घेण्याची कला ही सात नंबरवाल्यांची असते. लोक यांचं सगळं ऐकतात, यांनी जर सांगितलं असं करा असंच करते लोक. आणि यांच्या यांना फ्युचरचं ज्ञान असतं, पुढे घडणाऱ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे लोक यांचं ऐकत असतात.
अशा व्यक्तींना डोकेदुखी असेल, रक्तदाब असेल, बीपी असेल, शुगर असेल, ह्या गोष्टी होतात कधी वयाच्या पन्नाशी नंतर. हे ताण जास्त घेता. यांनी शांत राहायला पाहिजे, हसतमुख राहायला पाहिजे, मनामध्ये किंतु परंतु ठेवायचा नाही, अति ताणतणाव घ्यायचा नाही, लोकांचा ताण अजिबात घ्यायचा नाही. कारण की खूप जण असे म्हणणार की दादा आम्ही लोकांचं खूप करतो पण लोक फक्त कामापुरतं वापरता. असेच आहे. अशा लोकांसोबत असंच होतं की यांचं फक्त लोक कामापुरतं वापरता, नंतर कोणीही यांना ढुंकूनही बघत नाही. लोक अडचणीत असेल तर विचारता यांना, त्यांचं काम झालं की लोक जाता निघून, यांना कोणीही ढुंकून बघत नाही. अशा व्यक्तींनी लक्ष द्यायचं नाही, आपलं काम आपण आपलं करायचं. लोक कोणी आले काय आणि गेले काय, लक्ष द्यायचं नाही, कोणाशीही जास्त संबंध ठेवायचे नाही, म्हणजे तुमच्या मनामध्ये कोणतीही भावना येणार नाही. अशा पद्धतीने सात नंबर आहे ते खूप चांगले व्यक्ती असतात. अशा व्यक्तींना गुरु आयुष्यात करायला पाहिजे. आणि तुम्ही जर अशा व्यक्तींना गुरु जर केला असेल तर तुमच्या पत्रिकेत कितीही दोष असले तर गुरु आपल्या पाठीशी असल्यानंतर कोणतीही काळजी करायची गरज नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.